मित्रांनो, तुम्ही मोबाईलमध्ये थोड्या वेळासाठी ब्राउझिंग करता आणि नंतर तुमच्या मोबाईलमध्ये जो इंटरनेट डेटा आहे पूर्णपणे संपून जातो. तुम्हाला आश्चर्य वाटतं की एवढ्या लवकर मोबाईल डेटा हा संपला. तर मित्रांनो, मोबाईलमध्ये
काही सेटिंग करणे अत्यंत गरजेचे आहे.
यामुळे मोबाईल रिचार्जवर डेटा मिळत असतो, तो लवकर संपणार नाही. तर कोणत्या अशा सेटिंग आहेत ज्या सेटिंग केल्यानंतर तुमच्या मोबाईलमध्ये इंटरनेट डेटा हा पूर्ण दिवस चालणार आहे, तर जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमध्ये. तर सर्वात आधी मित्रांनो, तुम्हाला मोबाईलच्या होम स्क्रीनवर यायचं आहे. मोबाईलच्या होम स्क्रीनवर आल्यानंतर फोनमध्ये इनबिल्ट सेटिंग ॲप आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे. नंतर अशा पद्धतीने इंटरफेस येईल. इथे तुम्हाला स्क्रॉल करत खाली यायचं आहे आणि इथे तुम्हाला ऑप्शन पाहायला मिळेल ॲप मॅनेजमेंट, किंवा काहींच्या फोनमध्ये इथे ॲप्स ऑप्शन असू शकतं. तर ॲप मॅनेजमेंट किंवा ॲप्स या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. नंतर अशा पद्धतीने इंटरफेस येईल. तर इथे तुम्हाला ॲप लिस्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. नंतर अशा पद्धतीने इंटरफेस येईल. इथे तुम्हाला तुमच्या फोनमधील सर्व ॲप्लिकेशन पाहायला मिळतील.
इथे तुम्हाला एक एक ॲप्लिकेशन सिलेक्ट करून
ॲप्लिकेशन सिलेक्ट केल्यानंतर त्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने इंटरफेस येईल. त्यानंतर इथे तुम्हाला डेटा युसेज अँड डिटेल्स या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. नंतर अशा पद्धतीने इंटरफेस येईल. तुम्हाला बॅकग्राऊंड डेटा हे ऑप्शन पाहायला मिळेल. हे ऑप्शन जर चालू असेल तर या ऑप्शनला ऑफ ठेवायचं आहे. अशाच पद्धतीने मित्रांनो,
तुम्हाला एक एक करून सर्व ॲप्लिकेशनला सिलेक्ट करायचं आहे आणि त्यांचा बॅकग्राऊंड डेटा
तो बंद करायचा आहे. बॅकग्राऊंडमध्ये जे ॲप्लिकेशन चालू असतात त्यामुळे फोनमध्ये इंटरनेट डेटाचा वापरसुद्धा होत असतो. नंतर तुम्हाला इथून बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर मित्रांनो, फोन स्क्रीनवर यायचं आहे. फोनच्या स्क्रीनवर आल्यानंतर फोनमध्ये जे प्ले स्टोअर ॲप्लिकेशन असेल त्यावरती क्लिक करायचं आहे. नंतर अशा पद्धतीने इंटरफेस येईल. इथे तुम्हाला टॉप राईट कॉर्नरमध्ये प्रोफाईल आयकन पाहायला मिळेल, यावर क्लिक करायचं आहे. नंतर अशा पद्धतीने इंटरफेस येईल. इथे तुम्हाला स्क्रॉल करत खाली यायचं आहे आणि इथे तुम्हाला सेटिंग्स हे ऑप्शन पाहायला मिळेल, यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने इंटरफेस येईल. तर इथे तुम्हाला नेटवर्क प्रिफरन्सेस या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. नंतर अशा पद्धतीने इंटरफेस येईल. तर इथे तुम्हाला ऑटो अपडेट ॲप्स या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ऑटो अपडेट ॲप्स या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने इंटरफेस येईल. तर इथे तुम्हाला don't auto update apps या ऑप्शनला सिलेक्ट करायचं आहे. या ऑप्शनला सिलेक्ट केल्यानंतर प्ले स्टोअरमध्ये जे ॲप्लिकेशन ऑटोमॅटिक अपडेट होत असतात असे ॲप्स ऑटोमॅटिकली अपडेट होणार नाहीत जोपर्यंत तुम्ही स्वतःहून अपडेट करणार नाहीत. यामुळे तुमचा इंटरनेट डेटा हा खर्च होणार नाही. नंतर बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर तुम्हाला फोनच्या स्क्रीनवर यायचं आहे. नंतर इथे तुम्हाला यूट्यूब ॲप्लिकेशनवरती क्लिक करायचं आहे.
यूट्यूब ॲप्लिकेशन ओपन झाल्यानंतर अशा पद्धतीने इंटरफेस येईल. इथे तुम्हाला खाली राईट कॉर्नरमध्ये प्रोफाईल आयकन पाहायला मिळेल, यावरती क्लिक करायचं आहे. नंतर अशा पद्धतीने इंटरफेस येईल. इथे तुम्हाला टॉप राईट कॉर्नरमध्ये सेटिंग आयकॉन पाहायला मिळेल, यावरती क्लिक करायचं आहे. सेटिंग आयकॉनवर क्लिक केल्यानंतर जनरल या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. नंतर अशा पद्धतीने इंटरफेस येईल. तर इथे प्लेबॅक इन फीड्स या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. प्लेबॅक इन फीड्स या ऑप्शनवर जसं क्लिक कराल अशा पद्धतीने इंटरफेस पाहायला मिळेल. तर इथे तुम्हाला प्लेबॅक इन फीड्स हे ऑप्शन जे आहे ते ऑफ ठेवायचं आहे. मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल की यूट्यूब ॲप्लिकेशन जसं तुम्ही चालू करता, तुम्ही ब्राउज करत असताना व्हिडिओ जे आहेत ते ऑटोमॅटिक चालू होत असतात.
प्लेबॅक इन फीड्स he setting of ठेवल्यामुळे
व्हिडिओ ऑटोमॅटिक प्ले होणार नाहीत आणि इंटरनेट डेटासुद्धा खर्च होणार नाही. त्यानंतर सिम्पली बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर इथे तुम्हाला स्क्रॉल करत खाली यायचं आहे. तर इथे तुम्हाला video quality on mobile networks या ऑप्शनमध्ये तुम्हाला प्लेबॅक या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. नंतर अशा पद्धतीने इंटरफेस येईल. तर ऑटो प्ले नेक्स्ट व्हिडिओ हे ऑप्शन ऑन असेल तर या ऑप्शनला सुद्धा ऑफ ठेवायचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल की यूट्यूब व्हिडिओ तुम्ही पाहत आहात, नंतर जो तुम्हाला यूट्यूब व्हिडिओ सजेस्ट करत असतो,
सजेस्टेड व्हिडिओ ऑटोमॅटिकली प्ले होऊ नये म्हणून तुम्हाला ऑटो प्ले नेक्स्ट व्हिडिओ he setting of ठेवायची आहे,
जेणेकरून इंटरनेट डेटा खर्च होणार नाही. नंतर इथून तुम्हाला बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर इथे तुम्हाला ऑप्शन पाहायला मिळेल डेटा सेव्हिंग. तर डेटा सेव्हिंग या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. डेटा सेव्हिंग या ऑप्शनवर जसं क्लिक कराल अशा पद्धतीने इंटरफेस येईल. तर इथे डेटा सेव्हिंग मोड हे ऑप्शन ऑफ असेल तर या ऑप्शनला तुम्हाला ऑन ठेवायचं आहे. तर ह्या सर्व सेटिंग केल्यानंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकाल की तुमच्या फोनमध्ये मोबाईल डेटा जो आहे तो फारच कमी खर्च होत आहे आणि तुम्ही तुमचा मोबाईल डेटा हा सेव्ह करू शकणार आहात. तर I hope मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनेलमध्ये नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.